हा, सर्वांना नमस्कार. शब्दांच्या जाती आपण पाहिल्या. शब्दांच्या मुख्य चार जाती आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यातील आपण नाम हा घटक पाहिला, सर्वनाम पाहिला. आज पुढचा घटक विशेषण. कोणता घटक आहे? विशेषण. अतिशय सोपा घटक. आता पहिली विशेषणाची व्याख्या सांगतो मी काय असते. विशेषण नक्की म्हणायचं कशाला? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. बघा नीट ऐका, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. एक उदाहरण घेऊ. पहिलं उदाहरण बघा, एक आपण उदाहरण घेतोय, आंबा गोड आहे. आंबा गोड आहे. आता इथं आपण काय केलंय, वाक्य घेतलेले, आंबा गोड आहे. मग सुरुवातीला काय करायचंय, तर या वाक्यातलं नाम कोणतंय, नाम म्हणजे नाव, नाव कोणतंय बघायचं. आपण मागच्या भागात सांगितले की कोणतंही फळ असो ते फळ हे नाव असतं. तर त्यानुसार आंबा, आंबा हे काय आहे, एक विशिष्ट फळाचं नाव आहे, म्हणून आंबा हे या ठिकाणी नाव आहे. मग आंबा ह्या नावाबद्दल विशेष गोष्ट सांगणाऱ्या काय ते विशेष, आंब्याबद्दल काय विशेष सांगितलंय, तर आंब्याबद्दल काय सांगितलंय, आंबा कसा आहे, त्याला प्रश्न विचारा, आंबा कसा आहे, तर आंबा गोड आहे. बघा, आंबा कसा आहे, गोड आहे. मग आंबा गोड आहे, इथं काय झालं, गोड हे विशेषण झालं. गोड काय झालं, विशेषण. म्हणजे विशेष माहिती सांगितली आंब्याबद्दल. विशेष काय आहे, आंबा गोड आहे, ही विशेष माहिती सांगितली, म्हणून या ठिकाणी गोड हे विशेषण झालं. आता समजा ह्या ठिकाणी असं असतं, आंबा आंबट आहे, आंबट पण असतो ना, आंबा कसा आहे, आंबट आहे, तर या ठिकाणी आंबट हे विशेषण झालं असतं प्रत्येक ठिकाणी. आता पुढचा शब्द बघा, अजय चपळ आहे. काय प्रश्न आहे, अजय चपळ आहे. आता इथे एका व्यक्तीचं किंवा मुलाचं नाव आलेलं आहे, बरोबर ना? काय आले, अजय चपळ आहे. आता पहिलं आपण नाव शोधायचंय, या वाक्यातील नाव कोणतं आहे, अजय, बरोबर ना? एका मुलाचं नाव आहे अजय. मग अजयला प्रश्न विचारायचा आहे, अजय कसा आहे, कसा आहे अजय, तर अजय चपळ आहे. अजय कसा आहे, चपळ. हा अजय चपळ आहे, म्हणून या वाक्यातील विशेषण झालं चपळ.
चपळ हे काय झालं? विशेषण झालं. अजयबद्दल अनेक विशेष नावं असू शकतात किंवा अजय हुशार आहे. अजय कसा आहे? हुशार. मग त्याची विशेषता काय आहे? हुशार. त्यानंतर अजय प्रामाणिक आहे. प्रामाणिक हे या ठिकाणी विशेषण झालेलं आहे. आता बघा पुढचं एक वाक्य घेऊ आपण. पुढचं असं वाक्य आहे की मुंगी बलाढ्य आहे. मुंगी बलाढ्य आहे. वाक्य काय आहे? मुंगी बलाढ्य आहे. आपण जे जे सांगितले की ज्या वेळेस विशेषण शोधायचे त्यावेळेस सुरुवातीला त्या वाक्यातील नाम बघायचं. तर याच्यातील पहिले नाव आहे मुंगी. हा कीटक आहे मुंगी. मग मुंगी कशी आहे? बलाढ्य आहे. कशी आहे? बलाढ्य. म्हणून या ठिकाणी बलाढ्य हे विशेषण झालेले. अतिशय सोपं आहे. आपण त्या नावाला फक्त प्रश्न विचार, जे नाम आहे त्या नामाला प्रश्न विचारायचा. नामाला प्रश्न विचारल्यावर आपलं उत्तर बरोबर येत असतं. आता बघा पुढचं एक वाक्य घेऊ. पर्वत उंच आहे. पर्वत उंच आहे. आता हा प्रश्न विचारला, पर्वत उंच आहे, याचं पहिलं नाव काय आहे? पर्वत. पर्वत कसं आहे? प्रश्न विचारला, पर्वत कसा आहे? तर पर्वत उंच आहे. पर्वत उंच आहे म्हणून उंच हे या ठिकाणी विशेषण झालेलं आहे. असे अनेक वाक्ये, त्या वाक्यामधील जे नाम आहे त्या नामाबद्दल जे जो शब्द विशेष माहिती सांगतो त्या शब्दाला विशेषण असं आपण म्हणत असतो. आता एक आपल्याला नेहमी परिचयाचं असणार वाक्य, लांडगा लबाड आहे. बरोबर ना? लबाड लांडगा म्हणतो आपण. लांडगा कसा आहे? लबाड. म्हणून लबाड हे त्या ठिकाणी विशेषण झालेलं आहे. आता बघा एक अजून वाक्य घेऊ. अनन्या अभ्यासात खूप हुशार आहे. अनन्या अभ्यासात खूप हुशार आहे. मग त्याला प्रश्न विचारा, अनन्या कशी अभ्यासात?
हुशार. कशी आहे? हुशार. म्हणून हुशार हे त्या ठिकाणी विशेषण झालेलं आहे. ज्या प्रकारे आपण शब्दांच्या जाती बघतोय, नाम, सर्वनाम, विशेषण, त्यानंतर पुढे क्रियापद पाहणार आहोत. विशेषण आपण तयार करताना एक लक्षात ठेवायचं, वेगवेगळी वाक्य घ्यायची आणि त्या वाक्यामध्ये त्या नामाबद्दल विशेष काय सांगितले हे आपण त्या ठिकाणी पाहायचं आहे आणि त्याचा जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी सराव करायचा आहे. आता बघा, फुले रंगी बेरंगी आहेत. फुले कशी आहेत? रंगी बेरंगी. मग रंगी बेरंगी ह्या ठिकाणी काय झालं? त्या फुलाचा विशेष आहे रंगी बेरंगी, बरोबर ना? त्यानंतर अजून एक घेऊ, वाघ डरकाळी फोडतो किंवा वाघ अशी जोरदार डरकाळी फोडत असतो, असं मी तुम्हाला वाक्य सांगितलं. मी तुम्हाला विचारलं, मी यातलं विशेषण तुम्ही सांगा. आता तुम्ही एक प्रयत्न करा, वाघ डरकाळी फोडतो, त्यावेळेस काय करायचंय? त्याचं पहिले नाव शोधायचं. काय करायचं? नाव कोणतं यातलं? तर प्राण्याचं नाव आहे वाघ. वाघाबद्दल विशेष काय सांगितलंय? तर वाघ काय करतो? डरकाळी फोडतोय. डरकाळी या ठिकाणी त्या वाघाचं विशेष गुण आहे. प्रत्येक गोष्टीचा काहीतरी विशेष गुण असतो आणि त्यालाच आपण विशेषण असं म्हणत असतो. अतिशय सोपं आहे. ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या वाक्यरचना करतो त्या वाक्यरचनेमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे या शब्दांच्या अनेक जाती नेहमी येत असतात आणि आपण काय करायचंय? त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि परीक्षेमध्ये असे आपले प्रश्न विचारले जातात. आता या विशेषणाचे पण अनेक उपप्रकार आहेत, ते उपप्रकार आपण नंतर पाहणार आहोत. सुरुवातीला आपण काय करतो? बेसिक सर्व घटक बेसिक शिकणार आहोत. बेसिक शिकल्यानंतर प्रत्येक घटकाचे पुन्हा उपप्रकार आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवायचे की विशेषण म्हणजे काय, तर एखाद्या नामाबद्दल जी विशेष माहिती सांगितली जाते त्या त्याला काय म्हणतात? विशेषण असं म्हटलं जातं. सर्वांनी काय करायचंय? जास्तीत जास्त वाक्याचा या ठिकाणी सराव करायचा आहे आणि सराव केल्यानंतर आपल्याला विशेषण ही गोष्ट व्यवस्थित आणि चांगली समजणार आहे. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.